Namo Buddhay, Jay Shivray, Jay Bhim, Jay Lahuji, Jai Annabhau Sathe. तर मित्रांनो, आज आपण स्पेशल व्हिडिओ करत आहोत, ते म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक साहित्यकाराचा जन्म झाला होता. ते साहित्यकार म्हणजेच Lokshahir Annabhau Sathe यांची आज जयंती. तर त्यांच्या जयंतीबद्दल आज आपण थोडक्यात आणि महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत, त्यांच्या कार्याबद्दल आणि त्यांच्या जन्माबद्दल. तर चला व्हिडिओला सुरू करूया. चलो मित्रांनो, आपल्याला कोणालाच माहिती नाही की Annabhau Sathe यांचं खरं नाव काय आहे, तर तेच आपण मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यांच्या जन्मापासून त्यांची थोडक्यात माहिती सांगेल आणि त्यांनी कार्य काय केलं ते माहिती सांगेल महत्त्वपूर्ण. तुकाराम भाऊराव साठे हे Annabhau साठेंचं पूर्ण नाव आहे, ओरिजिनल नाव, ज्यांना आपण Annabhau Sathe म्हणून ओळखलं जातो. Annabhau Sathe यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी महाराष्ट्रामध्ये झाला, मराठी घराण्यात. मग नंतर त्यांनी समाजकार्य सुरू केलं. मग त्यांना Annabhau Sathe या नावाने लोक संबोधत. ते एक मराठी समाजसुधारक, लेखक, शाहीर, कवी, लोककवी होते. Annabhau Sathe हे मांग अस्पृश्य समाजामध्ये जन्मलेले होते, म्हणजे दलित समाज त्या काळाचा. Annabhau Sathe यांचं लेखन राजकीयदृष्ट्या सामाजिक कृतीशीलतेवर आधारलेले होते. Annabhau Sathe हे मार्क्सवादी, आंबेडकरवादी विचारा विचारसरणीचे होते, आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते, म्हणजेच त्यांच्या विचारसरणीचे होते. आणि मित्रांनो, तुम्हाला मी सांगू शकतो सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना गुरु मानलेलं Annabhau Sathe यांनी, आणि ते त्यांच्या विचारावर देखील चालायचे, म्हणून त्यांच्या विचाराचे होते Annabhau Sathe. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवाद विचारसरणीचा प्रभाव होता. दलित समाजाचे म्हणजे मातंग समाजाचे संस्थापक म्हणून त्यांना संबोधले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील Annabhau Sathe यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. Annabhau Sathe यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा व चालना देणारे ठरलेले आहे. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत Annabhau Sathe यांचा मोलाचा वाटा आहे. परिवर्तनात या साहित्याचे योगदान महत्त्वपूर्ण मानले जाते. महाराष्ट्राच्या परिवर्तनामध्ये Annabhau Sathe यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी व अभ्यासक हे त्यांच्या व त्यांच्या साहित्याचा संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजवण्याचं काम शाहीर Annabhau Sathe, शाहीर अमर शेख आणि शाहीर द न गवाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील शाहिरांनी आपल्या लाल बावटा कला पथकाचे कार्यक्रम सादर केले. तर ही होती त्यांची थोडक्यात माहिती. आता आपण जाणून घेणार आहोत त्यांचं कार्य. चला, कष्टकरी, श्रमिक आणि तळागाळातील माणसाच्या वेदना साहित्याच्या माध्यमातून Annabhau Sathe यांनी मांडल्या. ताकदीने जगापर्यंत पोहोचवणारे थोर साहित्यिक, शोषितांच्या व्यथा कविता, कथा आणि पवाडा आणि पोवाड्यातून मांडणारे साहित्यरत्न, सामाजिक परिवर्तनाचे युगपुरुष म्हणजे Lokshahir Annabhau Sathe. Annabhau Sathe यांनी केवळ लिहिलं नाही, तर शब्दातून समाजात क्रांती घडवून आणली. त्यांच्या साहित्याने लोकांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. मनोरंजनाच्या पलीकडे जाऊन लोकजागृतीची मशाल पेटवली Annabhau Sathe यांनी. तळागाळातील प्रत्येकाला सन्मानाने जगता यावं या ध्येयासाठी त्यांनी आयुष्य झोकून दिलं. बघा मित्रांनो, एवढे महान होते साहित्यरत्न Annabhau Sathe, ज्यांनी समाजासाठी एवढे हालचाल केले, एवढे कष्ट सहिले, पण समाज आणि त्यांनी कोणाला गुरु मानले, कोणाला नाही गुरु मानले, हे आपण बाजूला ठेवून त्यांना आपण डोक्यावर घेऊन नाचले, ही चांगली गोष्ट आहे. मातंग समाजाने अण्णाभाऊला निवडले, दलित समाजाने आंबेडकरांना निवडले, मराठा समाजाने छत्रपती शिवाजी महाराज यांना निवडले. पण त्यांना निवडणारे आपण कोण? ते सगळे एकाच विचाराचे होते. मग आपण त्यांना कोण निवडणार आहे? जर सगळे महापुरुष एकाच एकत्र होते तर आपण त्यांना वाटणारे कोण? महाराजांना वाटणारे कोण? अण्णाभाऊंना वाटणारे कोण? बाबासाहेबांना वाटणारे कोण? ते सगळे एक होते तर मग आपण एक का नाही होऊ शकत? तर एकत्र येणं खूप गरज आहे, काळाची गरज आहे. सगळं आपल्या सगळे महापुरुष आपल्या न्याय हक्कासाठी लढले, तर आपण त्यांचा गाडा हा पुढे नेला पाहिजे, ना की मागं नेला पाहिजे. आपल्या समाजाचे भरपूर जण राजकारणात आहेत, सरकारी नोकरीमध्ये आहेत, मोठमोठ्या पदावर आहेत, I A S officer आहेत, I P S आहेत, पण ते कुठे दिसत नाहीत. त्यांनी समाजासाठी केलंय काय? फक्त पदव्या घेऊन ते बसलेत बाजूला. तर त्यांना आपण जागा दाखवून दिली पाहिजे की तुम्ही तुमच्यासाठी तुमचं फॅमिली पण आहे आणि तुमचा समाज पण आहे. कारण प्रत्येक महापुरुष बोललेले की तुम्ही तुमच्या समाजाचं काही ना काही देणं लागता. असं नाही की तुम तुमचा समाज किती हे असो, तुम्हाला साथ देऊ नाही देऊ, पण आपल्याला कर्तव्य, आपलं कर्तव्य आहे की समाजासाठी लढायचं. बाबासाहेबांना किती त्रास दिला इथल्या भारत देशातील लोकांनी, पण भारत देशाच्या लोकांना बाबासाहेबांनी सोडला का? भारत देश सोडला का? नाही सोडला. ते लढत राहिले. कोणासाठी? देशासाठी.
मग आपण थोडं काही मोठं पद भेटलं की लगेच समाजाला सोडतो, देश सोडून बाहेर जातो, असं का करतो? हे चुकीचं आहे. आपण लढलं पाहिजे. जो वंचित समाज आहे त्यासाठी आपण लढलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे. मी म्हणत नाही मित्रांनो तुम्ही तुमच्या फॅमिलीला सोडा, तुमच्या परिवाराला सोडा आणि समाजासाठी कार्य करा, अजिबात नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः बोलले की जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराचा पोट भर भरू शकत नाही ना, तोपर्यंत तुम्ही राजकारणात आणि समाज सेवेसाठी उतरू नका. जेव्हा तुम्ही तुमच्या परिवाराचा पोट भरू शकता त्याच्यानंतर जेवढं काय उरेल त्यानंतर तुम्ही समाजासाठी लढा. तर तुम्ही पहिलं स्वतःच्या परिवारासाठी आणि स्वतःसाठी स्वावलंबी व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. कारण तुम्हाला समाजकार्य करायचं असेल तर तुम्हाला तुमचे पा ठेवले पाहिजे. कारण तुमचेच पाय मजबूत नसल्यावर तुम्ही समाजाला काय मजबूत करणार, बरोबर ना? म्हणून पहिले तुम्ही मजबूत व्हा, तुम्ही पैसे कमवा, धन कमवा, नंतर समाजासाठी मदत करा. असं नाही की तुमच्याकडे काहीच नसताना तुम्ही समाजासाठी येत आहे, ते पण चुकीचं नाही. पण पहिलं स्वतःला अवलंबून करा, स्वतः स्वतः मजबूत व्हा, समाजासाठी तुम्ही काही ना काही करू शकाल, नंतर तुम्ही समाजासाठी काही ना काही करा. पहिलं स्वतःसाठी करा, स्वतःच्या परिवारासाठी करा, नंतर समाजासाठी करा. एवढंच माझं सांगणं आहे. आणि सगळ्या जाती धर्माच्या महापुरुषांना वेगळं वाटू नका. सगळे एकच आहेत, एकाच विचाराचे आहेत. ते सगळ्यांनी एवे आपल्या आपल्यांना गुरु मानले. तथागत भगवान गौतम बुद्ध यांना गुरु मानणारे होते संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांना गुरु मानणारे होते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु संत तुकाराम महाराज देखील होते आणि जिजाबाई जिजामाता ह्या देखील होत्या. परत छत्रपती शिवाजी महाराज यांना गुरु मानणारे महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानणारे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गुरु मानणारे होते साहित्यरत्न Annabhau Sathe. तर बघा मित्रांनो, हे सगळे एका विचाराचे होऊ शकतात, तर मग आपण का नाही होऊ शकत? तर ही काळाची गरज आहे. ते एका विचाराचे आहेत तर मग आपण पण एका विचाराचे झालं पाहिजे आणि सगळ्या महापुरुषांचा मान सन्मान आपण ठेवला पाहिजे. एवढंच मी सांगू इच्छितो. कोणाला राग नसन आला, कारण मी चुकीचं काही बोललोच नाही. जे पॉईंट आहेत ते मी मांडलेत. तर माझ्याकडे थोडं वाक्य लिहिलेलं ते मी तुम्हाला सांगणार आहे, मित्रांनी लिहिलेले ते तुम्हाला सांगतो वाचून. मांगवाड्यात आता धम्म सांगावा म्हणतोय, तुझ्यातला आंबेडकरवाद लोकांपर्यंत पोहोचावा म्हणतोय. मला माहिती आहे तुझ्या काही लेकरांना तू कळणार नाही, पण माझा जीव गेला तरी बेहत्तर, पण मांगवाड्यात आंबेडकर पेरल्याशिवाय मी मरणार नाही. Jay Bhim, जय अण्णा, Jay Lahuji, Jay Shivray. तर मित्रांनो, एवढीच होती माहिती. कशी वाटली, काय वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. हे हा बाजूला आहे, हा भावाचा पोरगा आहे, ते दिसतंय, त्याच्यात थोडं थोडं तोंड दिसतंय. तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअरही करा व्हिडिओ, लोकांपर्यंत माहिती पोहोचू द्या. तर मला आणि तुमच्या परिवारांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून साहित्यरत्न लोकशाहीर साहित्यरत्न Annabhau Sathe यांच्या जयंतीनिमित्त तुम्हाला व तुमच्या परिवाराला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. चला बाय. Namo Buddhay, Jay Shivray, Jay Bhim, Jay Lahuji, जय अण्णाभाऊ, जय भारत, जय संविधान. चला बाय.